म्लेंछ, तुर्क, यवन हे सगळे शब्द संस्कृत भाषेच्या अंगाने जर तपासायला गेलो तर हे मुसलमानांकरता वापरतात. आता याचा निषेध नोंदवत असताना मी हा पुरावा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक चित्रफेत बनवली होती, त्याच्यामार्फत आम्ही सगळीकडे व्हायरल केला. तर एका अतिशहाण्याचा मला फोन आला. आता बघा आपले लोक कसे आहेत ते. मला त्याचा फोन आला आणि तो म्हणला, अहो तुम्हाला म्लेंछ या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. आता मी पहिलं ह्या ब्रिगेडी शिगेडी या लोकांकडनं याचा अर्थ आधी असा सांगत होते की म्लेंछ म्हणजे त्याला संस्कृत वाचता येत नाही असा, नाही का. मग संस्कृत, मला असं वाटतं की शिवरायांच्या सैन्यामध्ये अनंत लोक पसरले होते, मग त्यांना कुठं सगळ्यांना संस्कृत येत होते असं नाहीये ना. मग नंतर यांनी आता नवीन एक प्रोपोगंडा काढलाय, कुठला, कशी पट्टी बांधली जाते बरं का, बघा हे हे खूप महत्वाचं आहे. म्लेंछ म्हणजे ते म्हणले अधर्मी, परप्रांतीय आणि वाईट वागणारा. मी म्हंटल मग त्या काळातले मुसलमान या सगळ्या व्याख्येत बसतात की म्हटलं.